दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील आडगाव येथे महालक्ष्मी देवी मंदिरात नवरात्री उत्सवाचे आयोजन सुरू आहे. आडगाव जे मिनी कोल्हापूर म्हणून ओळखले जाते, येथील वासियांचे ग्रामदैवत असलेल्या महालक्ष्मी देवीसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्री उत्सव भरवला जातोय. 22 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर विजयादशमीपर्यंत आयोजित करण्यात आलेला हा नवरात्र उत्सव यामुळे गावात आनंदाचे वातावरण पसरले आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस देवीची आरती आणि पूजा होत असून गावातील तसेच आजूबाजूला राहणारे नागरिक नियमित उपस्थित राहतात. यावेळी मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि लाइटिंग डेकोरेशन देखील करण्यात आले आहे, ज्यामुळे उत्सवाचे सौंदर्य आणखी खुलले आहे. वर्षभर भाविक आपला नवस फेडण्यासाठी देवीला साकडे घालत असल्यामुळे या मंदिराला मिनी कोल्हापूर म्हणून देखील ओळखले जाते. गणेश खरात, दक्ष न्यूज, nashik.